पहिली उचल चौतीसशे रुपये. अरे कोण म्हणतोय देत नाही? कोणता म्हणतोय देत नाही? ऊस आमच्या घामाचा, ऊस आमच्या घामाचा, शेतकरी कुठेच. उसाला पहिली उचल चौतीसशे रुपये. अरे कोण म्हणतोय देत नाही? बोलवा एम साहेबांना, बोलवा काय असते
ठरवून आलाय.
बघा तुम्हाला. नाही बोलू द्या चेअरमनला, बोला, मालकाला बोला, आमची काय अडचण नाही.
आता कसा विषय आहे, आता सगळी बोलली, यांना विषय कळला. आता कुणीच बोलत नाही. ह्यांनी काय म्हणते ते मला येऊन काय बोलण्याला अर्थ नाही.
हा तुम्ही येऊन सांगा. आता चर्चा करायला तुम्हाला वेळ दिला, आमच्याकडे वेळ नाही.
कारण
आता आम्ही इथं बसतो, तुम्हाला तुमचा वेळ लागू द्या, किती वेळ घ्या तेवढा घ्या.
हा
आम्हाला पत्र द्या किंवा तुम्ही नुसतं जाहीर केला म्हणून सांगा. चेअरमनचा मालकाचा एक व्हिडिओ काढा, आमचा विषय संपत आहे. आमचा तुमच्यावर विश्वास आहे,
नाही नाही यांनी मोठ्या मनानं पत्र जाहीर जर केलं तर ह्यांचा सत्कार लगेच करू इथं आपण.
तरी हरकत नाही. करू म्हणलं की हरकत नाही, आम्हाला काय नाही.
हा, मालकाचा सत्कार करून टाकू.
अहो तीन दिवस यांनी तीन दिवस सांगायला ती गुरुवारपर्यंत.
नाही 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 गुरुवार नाही, आज तुम्हाला वेळ दिलाय, आणखी एक तासभर घ्या, काय हरकत नाही. तुम्ही दर जाहीर करतोय म्हणून सांगा, तुमचे बोलवा, तुमची तयारी असली तुम्ही पत्र आम्ही तयारीला बसतो.
आणि लोकमंगल कारखान्याची भूमिका होती, पण कारखान्यापेक्षा शंभर रुपये जास्त येणार.
आमचं का आमचं म्हणणं आहे कारखाना बंद चालला पाहिजे, शेतकरी पण टिकला पाहिजे. दोन्ही एका गाडीत चालते. तुम्ही आजपर्यंत काय झालं शेतकऱ्याला चिरडण्याचा विषय आहे. मला सांगा, आज दीड महिना तुमचं किती गाळप झाले? दोन लाखाच्या पुढे गाळप झाले.
पंचवीस.
त्यामुळे काय असेल तुम्ही चर्चा करा, बोलवा इथं.
हा सचिन साहेब, हो सचिन साहेब.
सोलापूर जिल्ह्यात कारखानदारांनी ऊस दर जाहीर केलेला नाही, म्हणून मागील आठ दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील, विविध शेतकरी संघटना असतील, यांनी गव्हाण बंद करून कारखानदाराकडून पहिली उचल म्हणून किमान तीन हजार रुपये किंवा अधिकचे शंभर, दोनशे, तीनशे रुपये, पण किमान पहिली उचल तीन हजार रुपये जाहीर करा. जोपर्यंत कारखानदार तीन हजार रुपयाची पहिली उचल जाहीर करत नाहीत तोपर्यंत कारखान्याच्या गव्हाणी बंद करण्याचं आंदोलन सुरू केलेलं आहे. आज सध्या आम्ही लोकमंगल कारखाना बीबी दारफळ येथे आहोत. मागील दीड तासापासून हा घेतल्या कारखान्याची गव्हाण बंद केलेली आहे, तरीही कारखान्याचं प्रशासन चर्चा करण्यासाठी तयार नाही. आम्ही या प्रशासनाला विनंती करतोय, तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या. आता दीड दोन तास होत आलेले आहेत, आम्ही गव्हाण बंद केलेले आहेत. शेतकऱ्यांचा अंत तुम्ही बघू नका. आम्ही फक्त गव्हाण बंद करणार नाही, जर शेतकऱ्यांचा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.